सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता मुंबई उच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती श्री मकरंद कर्णिक यांच्या शुभ हस्ते nashik रोड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय नवीन इमारत येथे होणार आहे, अशी माहिती nashik रोड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांनी आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर nashik रोडला प्रथमच जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयांना माननीय उच्च न्यायालय व शासनाकडून मान्यता मिळालेली असून कित्येक वर्षानंतर स्वप्नपूर्ती होत असल्याने खऱ्या अर्थाने परिसराला न्याय मिळणार आहे. या उद्घाटन समारंभास सन्माननीय मुख्य अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय पालक न्यायमूर्ती श्री सारंग व्ही कोतवाल, माननीय न्यायमूर्ती श्री जितेंद्र शांतीलाल जैन, माननीय न्यायमूर्ती श्री सोमशेखर सुंदरेसन, माननीय न्यायमूर्ती श्री संदीप मोरे, माननीय न्यायमूर्ती श्री किशोर संत, माननीय न्यायमूर्ती श्री मिलिंद साठे आदी मान्यवर उपस्थित राहणार असून हा समारंभ प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री श्रीचंद जगमलानी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. याशिवाय advocate Jayant Jaybhave, advocate Avinash Bhide, advocate Parijat Pande आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. nashik रोड येथे सध्या कनिष्ठ स्तर न्यायालय मंजूर आहे, त्यामुळे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर आणि जिल्हा व सत्र न्यायालयाच्या अखत्यारीतील दावे या न्यायालयात दाखल होऊ शकत नव्हते. त्यामुळे दिवाणी न्यायालयात वरिष्ठ स्तर आणि जिल्हा व सत्र न्यायालयाच्या अखत्यारीतील दावे या न्यायालयात दाखल होऊ शकत नव्हते. परिणामी पक्षकार आणि नागरिकांना यासाठी nashik न्यायालयात आपले दावे व अपिले दाखल करावे लागत होते. ही सुविधा nashik रोड न्यायालयात मिळावी यासाठी nashik रोड बार असोसिएशन तर्फे गेल्या 2 वर्षांपासून शासन व न्याय व्यवस्थेकडे सातत्याने पाठपुरवठा सुरू होता. या प्रयत्नांना मूर्तरूप आले आहे. यापुढे nashik रोड कोर्टाच्या हद्दीतील दिवाणी स्तरावरील 5 लाखांच्या पुढील दावे तसेच अपिले nashik रोड येथे चालणार आहे. याशिवाय इगतपुरी व सिन्नर तालुक्यातील जिल्हा स्तरावरील अपिले देखील nashik रोड न्यायालयात चालविले जाणार आहे. इगतपुरी ते nashik या प्रवासादरम्यान चारचाकी वाहनांना लागणारा टोल तसेच वाहतुकीच्या समस्येमुळे वाया जाणारा वेळ यासाठी इगतपुरी ते nashik रोड असा रेल्वे प्रवास सोयीस्कर होणार आहे. पत्रकार परिषदेस nashik रोड बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश गायकर, सचिव ॲडव्होकेट सुनील शितोळे, सहसचिव ॲडव्होकेट भीमाजी आरणे, खजिनदार ॲडव्होकेट संग्राम कुंटे, जनसंपर्क सदस्य ॲडव्होकेट अविनाश भोसले, ग्रंथपाल ॲडव्होकेट दमयंती दोंदे, सदस्य advocate Manisha Bedarkar, advocate Mahesh Gaydhane, advocate Pramod Kasar, advocate Umesh Sathe आदी उपस्थित होते.
nashik रोड बार असोसिएशनने सातत्याने शासन स्तरावर व उच्च न्यायालय मुंबई येथे केलेला पाठपुरवठा फलदायी ठरला असून nashik रोड उपनगर देवळाली कॅम्प या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिवाणी वरिष्ठ स्तर दावे व अपिले तसेच सिन्नर इगतपुरी तालुक्यातील अपिले देखील आता nashik रोड न्यायालयात चालविले जाणार आहे. त्यामुळे पैसा व वेळेची बचत होऊन गतिमान न्यायदानास हातभार लागणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नेवसे. ठीक. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Advocate Sudam Gaikwad, Nashik road येथे येत्या रविवारी 16 तारखेला सायंकाळी 4:30 वाजता जिल्हा सत्र न्यायालय व दिवाणी वरिष्ठ स्तर या दोन्ही कोर्टाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंदजी कर्णिक साहेब यांच्या हस्ते होत आहे. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हजर राहत आहेत. त्याचसोबत nashik जिल्ह्याचे गार्डियन पालकमंत्री कोतवाल साहेब, जैन साहेब, सुंदर सेन साहेब, तसेच त्यांच्या समवेत संदीप मोरे, किशोर संत आणि साठे साहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित राहत आहेत. आता nashik रोड न्यायालयाला पूर्वी ज्युनियर डिव्हिजन दर्जाचाच दर्जा होता आणि इथे 5 लाखाच्या आतीलच कामं चालत होते. परंतु आता या दोन्ही कोर्टाला परवानगी मिळाल्यामुळे 5 लाखाच्या वरील जे दावे असतील ते nashikला न जाता nashik रोड येथील दिवाणी कोर्टात दाखल केले जातील. त्याचसोबत जे काही इथे ज्युनियर डिव्हिजनचे अपील nashikला होत होते ते सर्व अपील nashik रोड कोर्टात चालणार आहेत. याचसोबत सगळ्यात महत्त्वाची बाब, सिन्नर तालुक्यातील संपूर्ण अपेलेट वर्क nashik रोड कोर्टात चालणार आहे. तसंच इगतपुरीचं जेवढं अपेलेट वर्क आहे तेही nashik रोड कोर्टात चालणार आहे. आणि योगायोगानं nashik रोड परिसराला याचा मोठा मान मिळालेला आहे. आणि इथे कोर्ट सुरू झाल्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील सिन्नर तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, त्यांच्या सुईना हे जवळचं असल्यामुळे त्यांना नक्कीच आर्थिक व मानसिक त्रास कमी होणार आहे. आणि हे करत असताना सर्व माझे पदाधिकारी तसेच वकील संघाचे ज्येष्ठ सभासद, मार्गदर्शक यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं. मी सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी nashik रोड विभागाला मोठं कोर्ट मिळावं यासाठी योगदान दिलं त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि येत्या 16 तारखेला जे कोर्टाचं उद्घाटन होणार आहे सायंकाळी, त्या कार्यक्रमास आपण सर्वांनी हजर राहावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. जय.